हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज आहे रविवार. आज मी सकाळी सकाळी बनवले डब्याला भरीत. आज माझ्या भरिताची रेसिपी तुम्ही बघणार आहे. तुमच्या भरिताची पण रेसिपी मला सांगणार आहे. हे कोणाला माहीत नसेल तर हे सांगते. भरीत बनवते मी, वांग्यापासून बनवलेले हे भरीत आहे. आता हे मोठं वांगं घेतलेलं आहे मी, हे बघा तुम्ही बघू शकता. आता याचे दोन काप करून गॅसवर आपण ठेवणार आहे. दोन काप केले, गॅसवर ठेवलं आहे. आता छान याला भाजायला ठेवलेलं आहे मी मस्त. याला ना थोडं तेल लावलेलं आहे मी, पण तेल लावायचं मी तुम्हाला दाखवायचं विसरून गेलेली. चमकते बघा वांगं आपलं. याला ना मी थोडंसं बाहेरून असं तेल लावलेलं आहे, चमक दिसते बघा तुम्हाला. तेल लावल्यामुळं काय होतं, हे वांगं आहे ना साल वगैरे पटकन निघून जाते याची पटकन अशी, म्हणजे ना तुम्ही तेल नाही लावलं ना ते वांग्यामध्ये जाऊन बसतं साल त्याचं. तर हे वांगं आहे ना आपलं छान भाजलेले मी आता एकाच गॅसवर दोन्ही वांगे ठेवलेले आहे, कारण आता ते छोटे झालेले भाजून असं. ते बघा किती छान भाजले गेलेले बघा मस्त अगदी तुम्ही बघू शकता जवळून. हे बघा म्हणजे अगदी पापुड आहे वरती ब्लॅक कलरचा, तो आहे ना आपण हाताने जर काढला ना इझी निघून जाणार आहे तो. चाकूचा धक्का लावला तरी ती वरची वर साल निघून जाणार आहे. आणि वांग्याची भाजी कांदा टाकून खूप सुंदर होणार आहे. आजची माझी वांग्याची भाजी ना भरीत, ते हे भरीत आहे ना कसं वाटलं तुम्हाला ते पण मला सांगायचं तुम्ही. असं हे भरीत आहे ना म्हणजे प्रत्येकाच्या घरात बनवलं जातं बरं का. भरीत सगळ्यांना आवडतं वांग्याचं, असं काहीच नाही का कुठे हे भरीत वगैरे आपण करत म्हणजे खाल्लेलं नाही, असं काही प्रकार नाही. भरताचा ॲटम हा सगळ्यांना आवडतो. बाजरीची भाकरी आपण म्हणजे हा खंडेरावाचा नैवेद्य आहे हा, बाजरीची भाकरी आणि भरीत हा नैवेद्य सगळ्यांना आवडतो. ज्यावेळेस जेजुरीला जाऊन म्हणजे आपण घरामध्ये तळी वगैरे भरतो तर या वांग्याचा नैवेद्य केला जातो भाजीचा. भरीत देवाची भाजी, माझ्या भाषेत तरी देवाची भाजी. तर बघा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटणार आहे कशी नाही ते तुम्ही मला सांगू शकता. हे वांगं बघा किती सुंदर भाजलेलं बघा, किती छान वाटते बघा. म्हणजे ना असं लुसलुशीत जर भाजलं ना लोण्यासारखं लोण्यासारखं दिसते ते मला तर खूप छान भाजलं गेलेलं आहे. याला ना तुमच्याकडे लो ओल्या लसणाची पात वगैरे जर असली ती पण टाकली तर खूप सुंदर लागतं अजून. आणि लसूण अवश्य टाकायचं आहे याला. लसूण जर नाही टाकला ना आपण तर मग काहीच नाही त्याचं, त्या भाजीला चव म्हणजे एवढी खास वाटत नाही आपल्या. लसूण आणि कांदा ह्या भाजीला अवश्य टाकावा. आज कोथिंबीरला काय झालं, काल मी कोथिंबीर घेतली पण ती रात्रीच्या भाजीला मी वापरली. कोथिंबीर आता संपलेली, त्याच्यामुळे आपल्याकडं सिंपल तव्यावरचं लोखंडी तव्यावर असं झणझणीत मस्त भरीत आपण डब्याला बनवणार आहे. पटकन रेसिपी बघू आपण त्याची आता. हे बघा आता हे काय केलं मी इथं हा तवा गरम करून घेतला, हा लसूण टाकला, जिरं मोहरी आणि हा कट केलेला कांदा उभा न टाकता बारीक कट करून टाकलेला कांदा, मीठ पटकन टाकून द्यायचे मीठ आपल्याला फास्टमध्ये. कांद्याला वास लागत नाही, भाजी पण छान लागते. मग तुम्ही लेट टाकलं मीठ तर कांद्याला वास लागतो थोडाफार.
तर आपल्याला असं न करता मीठ पटकन टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता लसूण पण दिसते बघा तुम्हाला त्याच्यात, लसूण टाकायचंच आहे आपल्याला. आता माझ्याकडे काही ओली पातबीत काहीच नाही, आपल्याकडे गावाला भेटून जाते. इथं काय मी मार्केटमधून काय आणलेलं नव्हतं आणि कदाचित ती दिसत पण नाही अजून कुठं. तर हे आपलं मस्त आता मटेरियल बघा कसं छान छान परतते, मस्त वाफ निघते. आता मला वाटतं आहे सगळ्यांनी ही रेसिपी एकदा बनवा, सिंपल का होईना. हा हिंग आहे, हा आपण माझ्या मते लाल तिखट मी घरातच आहे माझं, आणि थोडीशी हळद टाकायची मला त्याच्यामध्ये. आता तुम्ही ना या माझ्या रेसिपीला काही पण म्हणा, पण जी लोखंडी तव्यावरची जी चव आहे ना ती खूपच वेगळी काहीतरी, एकच नंबर आणि टेस्टी असं एकदम मस्त माझं आज भरीत बनणार आहे डब्याचं. तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी आज डब्याला मिस्टर बोलले होते होईल का सकाळी सकाळी, म्हटलं होणार सकाळी, काही एक साईडला भाजलं की एक साईडला कणी भिजून घेतो आपण पटापट. तर आज मला असं सकाळचंच भरीत बनवायचं होतं आज. हे बघा किती छान भरीत झालेलं आहे आपलं मस्त एकदम, तुम्ही बघू शकता. म्हणजे अर्धा किलो एक वांगं बसलं होतं माझं अर्धा किलोमध्ये, एवढं मोठं वांगं मी घेतलं होतं आज. पण ते दोन घ्यायला पाहिजे तर डोकं चाललं नाही माझं. मी काय केलं आहे एकच वांगं छान घेतलं आहे मस्त मोठं. ते भाजायच्या वेळेस कळलं की दोन पाहिजे होते. ठीक आहे चला काही अडचण नाही. आपले बघा किती एकजीव झालेले बघा पटापट पटापट. तुम्ही आता या वांग्याची एक टीप मी तुम्हाला सांगणार आहे. ही टीप अशी माझ्याकडे की याला तुम्ही कांदा ते टाकल्याशिवाय बनवू नका आणि तवा लोखंडी घ्या, तवा लोखंडी तव्यावरचं भरीत तुम्ही खाऊन बघा, असं छान आणि मस्त मस्त तव्यावरचं भरीत मस्त लागतं आपल्याला अगदी. आपल्याला असं वाटत असेल कढईत करू नाही, अजिबात नाही, तुम्ही तव्यावरचं करा. तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल साध्या तव्यावर करा, पण जे तव्यावरचं भरीत असतं ते खूपच सुंदर लागतं खायला. आता गॅस बंद केलेलं आहे मी. आता आपलं बघा भरीत कसं छान छान दिसतंय. आता डब्बा आणायचा, डब्यात भरायचं पटापट पटापट. आता आपला हा टिफिन मस्त मी तयार केलेला आहे. तुमच्याकडे जर काही पद्धत वेगळी असेल तर तुम्ही ती मला सांगा. म्हणजे पद्धत आहे, भरपूर पद्धत आहे, जेवढं मटेरियल असलं तेवढं याला कमीच आहे भरिताचं. मी जर मला पुढच्या वेळेस टाईम असेल निवांत संध्याकाळच्या वेळेस जर केलं तर मी सगळं मटेरियल टाकून तुम्हाला अजून भरीत बनवून दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीने अजून. आता ही माझ्याकडे ज्या दोन मेन ॲटम कांदा आणि लसूण मी ते टाकून भरीत बनवले. चला आता सगळ्यांना बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आपण सगळे.